नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळालेल्या आहेत. बघा, सेलू या ठिकाणी 7900 ते 8140 रुपये असा सर्वोच्च दर मिळाला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणची आपल्याला पावती आलेली आहे आज 2 एप्रिल 2024 रोजीचे. बघा, सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 7975 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती आहे बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेले आहे 7995 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सुपर क्वालिटी कापूस गेलेले आहे 8040 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेले आहे 8030 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती गेली बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस 7905 रुपये क्विंटल आणि रेंटचला दर मिळालेला आहे 7700 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणची सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 8050 रुपये क्विंटल.